गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील कचरा व्यवस्थापन व्यवस्था सध्या कोलमडली असून गेल्या तीन दिवसांपासून घंटागाडी कर्मचारी संपावर आहेत. महानगरपालिकेकडून कचरा संकलनाचं काम मक्तेदाराच्या माध्यमातून करण्यात येतं. मात्र किमान वेतन न मिळाल्याच्या कारणावरून हे कर्मचारी काम बंद आंदोलन करतायत. परिणामी शहरातल्या विविध भागात कचऱ्याचे ढीग साचले असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. घंटागाडीमधील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अत्यंत कमी वेतन दिलं जात असल्याचा आरोप कर्मचारी करतायत. त्यांना किमान वेतन, नियमित पगार आणि इतर शासकीय सुविधा मिळाव्यात या मागण्यांसाठी त्यांनी संप पुकारलाय. महापालिकेकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळं हे पाऊल उचलल्याचं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. संपाच्या तिसऱ्या दिवशीही कोणताही तोडगा न निघाल्यानं शहरातील परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. मुख्य बाजारपेठ, रहिवासी भाग, शाळा, हॉस्पिटल्स परिसरात कचऱ्याचे ढीग पडून आहेत. त्यामुळं दुर्गंधी आणि डासांचा त्रास वाढत असून साथीच्या रोगांचा धोका निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण असून महापालिकेनं त्वरित हस्तक्षेप करून समस्या सोडवावी अशी मागणी होतीये. मात्र महापालिकेचे संबंधित अधिकारी या संपाकडे दुर्लक्ष करत असून कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करून तातडीनं कचरा उचलण्याची व्यवस्था सुरळीत करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करतायत. कामगारांनी इशारा दिलाय की जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. त्यामुळं प्रशासनासाठी ही एक गंभीर बाब असून तात्काळ निर्णय घेण्याची गरज निर्माण झाली आहे.